पद्धतीने
महाविकास आघाडीची बैठक आज आम्ही संभाजीनगर जिल्ह्याची घेतली. आम्ही सरकार तर सोबत चालवलं, पण निवडणुका पहिल्यांदा एकत्रित लढतोय. ज्याच्या त्याच्या पक्षाची काम करण्याची, निवडणुकीची यंत्रणा राबवण्याची एक पद्धत असते. त्या हिशोबाने शिवसेनेची एक स्वतंत्र पद्धत आहे. त्या हिशोबाने तिन्ही सगळ्या पक्षांचा एक समन्वय असावा. आणि आता आम्ही जसं जिल्हा स्तरावर, लोकसभा मतदारसंघ स्तरावर एक समन्वय समिती, तशीच विधानसभा स्तरावर अशा पद्धतीनं समन्वय असावा. मग येणार काय दौरे, मेळावे, उमेदवारांचा दौरा, नेत्यांचा दौरा, बूथचं नियोजन, या सगळ्या गोष्टी बारकाईनं मात्र चर्चा करण्यासाठी संभाजीनगर लोकसभेची महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन आज केलं होतं. त्याला सगळ्या पक्षाचे प्रमुख लोक हजर होते.
चंद्रकांत खैरे आणि आता तुम्ही सुद्धा एका बैठकीत होता, आता बाकी सगळ्या गोष्टी मागे पडल्या का?
हे मग खैरे साहेब आता उमेदवार आहे, ते प्रचाराचं काम करतील, पण त्याचं जी निवडणूक यंत्रणा असेल ते काम मी बघेल ना, माझी ती जबाबदारी आहे. आणि वाटतं त्या हेतून कामाला सुरुवात आम्ही केलेली आहे. निश्चित चांगली सुरुवात झालेली. शिवसेना यश नक्की मिळेल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं तेवढंच सहकार्य आम्हाला राहणार. आणि म्हणून मला असं वाटतं आता हे जुने विषय सगळे संपलेले, त्याला काही आता तो विषय चघळण्यात काही अर्थ नाही.
पेढ्याचा गोडवा जास्त काळ टिकेल.
खेड्याचा गोडवा बिलकुल निवडणूक चार जूनला विजय मिळवूनच आम्ही राहू असा संकल्प आम्ही केलेला आहे.
एकीकडे तुम्ही जोरदार तयारी करताना दिसत आहे, मात्र इकडे भाजप भारतीय जनता पार्टी उमेदवार अं, उभे होते. महा
महायुतीचा उमेदवार जो आहे तो जाहीर.
हे पहा, यांच्याकडे उमेदवार नाही, यांना उमेदवार सापडत नाही, उमेदवाराचा कोणताही क्रायटेरिया नाही. कोणी कधी जात बघतं, कधी धर्म बघतं, कधी पैशावाला आहे का बघतात. शिवसेनेनं असं काहीही बघितलेलं नाही. सुस्पष्टपणे संघटनेसाठी काम करणाऱ्या, जनतेत राहणारा उमेदवार शिवसेनेने, शिवसेना पक्षप्रमुखांनी निवडलेला आहे. बाकी क्रायटेरिया आमच्याकडे नो.
तर संजय राऊत यांना सकाळी संजय शिरसाट राजकारणातले, शेलार यांनी सुद्धा त्यांना राजकारणातले गणपत पाटील.
मला असं वाटतं आता बॅलेन्स बिघडायचे दिवस सुरू झालेले. ज्याचं बॅलेन्स नसतं, ज्याला निवडणुकीत पराभव दिसायला लागतो, ज्याला अपयश पदरी पडेल असं दिसतं, आणि ज्याला जो माणूस ताकदीनं फेस करतो त्याला असं बोलण्याचा सातत्यानं सार्वजनिक जीवनात असे अनुभव येत असतात. आणि म्हणून मग जे कोणी बोलले काय केस्टो मुखर्जी बोलले असतील, गणपत पाटील बोलले असतील, मग असं तर हे केस्टो मुखर्जी असो की गणपत पाटील असो, हे समाजातले मुख्य घटक राहिलेले आहेत. त्यांना जर अपमान करत असाल आपण तर तेही चुकीचं आहे. परंतु संजय राऊत साहेब एक ज्या पद्धतीनं या सगळ्या लोकांचा मुकाबला करतात, नुसत्या शब्दाच्या प्रहाराने घायाळ होतात. अजून तर ते मैदानात उतरलेले नाही, नुसत्या शब्दाच्या प्रहाराने घायाळ होतात. आणि मला असं वाटतं जो जो अशा पद्धतीनं मजबूत असतो त्यांना विरोधक टार्गेट करत असतात. त्यामुळे यांचं बॅलन्स पूर्णपणे मानसिक संतुलन बिघडल्याचं हे द्योतक आहे. मला वाटतं आम्ही असं बॅलन्स, असं संतुलन कुठे बिघडू देणार नाही. विरोधक म्हणून निश्चित त्यांचा आदर करू, त्यांच्या टीकेला आदरानेच उत्तर देऊ, ही भूमिका आमची राहील.
तुमच्या पक्ष पक्ष बदलणीच्या बाबत प्रश्न विचारला तर तुम्ही आता प्रसार माध्यमांना कायदेशीर कारवाई करणार असं जाहीर आवाहन करताय, काय आहे या संदर्भात?
मला असं वाटतं या सगळ्या कोणत्याही करिअर आहे, आम्ही सुद्धा वर्षानुवर्ष संघटनेचं काम करतो. अशी संघटना एका क्षणात सुधार सोडता येत नसते आणि म्हणून अशा पद्धतीनं संघटना सोडणार, इकडं जाणार, तिकडं जाणार, अशा पद्धतीनं अफवा ज्या दिवशी इलेक्शनचं तिकीट जाहीर होतं त्या दिवशी पण मी इच्छुक होतो, पण आता विषय संपलेला आहे. संघटनेने उमेदवारी जाहीर केली, ती शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय, त्यांचं काम करणं माझी जबाबदारी, कर्तव्य आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं कोणी आता मी त्या दिवशी मुंबईत सांगितलं की माझ्याविषयी अशा कोणी बातम्या छापल्या लावल्या तर त्याला कोणताही शेंडा आणि बुडूक नसलं त्याचं पुरावे नाही छापा, माझं काही ऑब्जेक्शन नाही. पण नुसतं हवेत सूत्र सांगतन, हे सांगतन, गोमूत्र सांगतन, हे सांगतन, नो, त्याला कायदेशीर नोटीस दिली.
पण आता खैरे साहेब तुम्हाला नेहमी मी गुरु आणि शिष्य म्हणतो, आता ही परंपरा आता पुढे चालणार, तुम्ही शिष्यत्व पत्करलाय.
शिष्यत्व तर मी बाळासाहेबांचा शिष्य आहे, खैरे साहेबांचा मी कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे त्यांच्याकडे.
ओके. महायुतीचे तीनही महत्वाचे नेते यांच्या बैठका होत आहेत, मात्र जागा वाटपासंदर्भातला जो तिढा आहे तो कायम आहे, यामुळे कुठेतरी नाराजी निर्माण होऊ शकते.
मला असं वाटतं सगळे उमेदवार जाहीर झाले, थोडेसे दोन चार उमेदवार बाकी सगळ्या पक्षांचे, कुठेही तिढा नाही. फॉर्म भरायचे सुरू झाले, आता उद्यापासून सगळीकडे फॉर्म भरले जाणार आहे. मी स्वतः उद्या परभणीला, हिंगोलीला, बुलढाण्याला सगळ्या ठिकाणी जातोय. या विषयाला कोणताही अर्थ नाही.
दादा, तानाजी सावंत यांच्यावर आरोप केला जातो की त्यांनी जो घोटाळा केला त्याच्यामुळे राज्य विकायला लागले असं रोहित पवारांनी आरोप केला. त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. तानाजी सावंत
कोणता कुठे?
बीव्हीजी निवडणुकीत फंड देण्यासाठी बीव्हीजी साठी.
हो, ह्या बीव्हीजीचा तर मोठा घोटाळाच आहे. हा रोहितजीने केलेला आरोप सत्य आहे. B V G company black listed company आहे. हिची मुदत संपली होती. हिची मुदत संपल्यानंतर एक दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट मागच्या दरापेक्षा दुपटीनं आहे.
आणि आता माझा आरोप आहे की जी एजन्सी आहे ती काम करत नाही, तिनं सब एजन्सी म्हणून पुन्हा बीव्हीजी नेमलेली आहे आणि बीव्हीजी खऱ्या अर्थानं ब्लॅक लिस्टेड कंपनी असताना तीच काम करते. ज्या एजन्सीला कॉन्ट्रॅक्ट दिलं त्यांनी हिला सब केलं आणि जुन्या रेटने, म्हणजे बीव्हीजी जे जुन्या रेटने काम करते, सरकारने टेंडर दुपटीच्या रेटने दिलेलं आहे. उरलेलं जुन्या रेटने करत असताना उरलेलं डिफरन्स आपोआप ज्या कंपनीच्या नावावर टेंडर आहे त्याच्याकडे जातं, त्याला फुकटचा नफा मिळतो. हा घोटाळाच आहे, हा मोठा घोटाळा आहे. हा माणूस जो कोण आहे ज्याला ही मिळालेले कॉन्ट्रॅक्ट, हा कोणाच्या जवळचा आहे, कोण याच्यामध्ये? मी तर म्हणेल तानाजी सावंतांना सुद्धा विचारलं नसेल असं माझं मत याच्यामध्ये. दुसरीकडूनच एजन्सी फिक्स झालेली दिसते. निश्चित हा विषय निवडणुकीच्या प्रचारासमोर येईल, पुराव्यानिशी आम्ही सिद्ध करून दाखवू. माझ्याकडे तरी याचे सगळे पुरावे.
काँग्रेसचे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर, त्यांना ट्रोल करतायत की आठवी पास आहेत, अशिक्षित आहेत. सोशल मीडियावर खूप ट्रोल होत आहेत.
नरेंद्र मोदी किती पास आहे त्याचं उत्तर द्यावं त्याने,
Okay, thank you.
बरोबर आहे ना?
डिप्लोमा करेल
हं?
त्यांनी, डिप्लोमा करेल.